महाविकास आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी स्मारक टेंभुर्णी येथे सध्या निदर्शने केले जात आहेत, निषेध केला जातोय. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते तर आहेतच, परंतु यांनी जवळपास अर्धा तासापासून या ठिकाणी तोंडावरती पट्टी बांधून ठिय्या या ठिकाणी मांडलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे सुरेशभाऊ लोंढे आहेत. सध्या महिला या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का?
वास्तविक पाहता देशामध्ये महिला सुरक्षित नाहीत. देशामध्ये महिलांचा प्रा आता महिलावर अत्याचार वाढलेला आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रातही वाढलेला आहे. मोदी सरकार या आणि त्यांचं गृह मंत्रालय केंद्राचं आणि राज्याचं हे सपशेल फेल गेलेलं आहे. चिमुकल्यावर अत्याचार होत आहे, झाला आहे. गृह खातं आणि कायद्याचा वचक हे सरकार केंद्र आणि राज्य सरकार ठेवायला कमी पडलं आहे. दहशत कायद्याची कमी पडते आहे आणि हे गृहमंत्री हे निष्काम गृहमंत्री आहे, निष्क्रिय गृहमंत्री आहेत आणि ह्या घटनेचा आम्ही शिवसेना टेंभुर्णी शहरच्या वतीनं तीव्र निषेध करतो. आमच्या बाळासाहेबांचं म्हणणं होतं की न्याय हा कोर्टात मागण्यापेक्षा चौकातला त्याला फाशी देण्यात यावी.
राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीनं आपण महाविकास आघाडीच्या या घटनेचा निषेध करत आहात.
बदलापूर येथे जो चिमुरटीवरती अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधात निषेधार्थ म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रभर आज या ठिकाणी निषेध करण्यात येत आहेत. आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे पुणे येथे स्टेशन रोडवरती आंबेडकर पुतळ्यासमोर तिथे काळी फीत तोंडाला लावून बसलेले आहेत. खरं तर ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आपण बघतोय आज या महाराष्ट्रामध्ये महिला असतील, मुली असतील, आज असुरक्षित आहेत. आज तुम्हाला महिला आज हे राज्य सरकार सपशेल फेल गेलेलं आहे, कारण या राज्यातील महिला असुरक्षित आहेत. तुम्हाला त्यांना द्यायचं आहे तर महिलांना एक चांगला कायदा आणावा. आज राज्याचे गृहमंत्री हे आज या राज्यामध्ये एकीकडे महिलावर अत्याचार होताना आपण बघतोय आणि गृहमंत्री हे आज निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये दिल्ली वाऱ्या करताना आपल्याला दिसत आहेत. कारण आज राज्यसभेच्या निवडणूक, विधानसभेच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते त्या ठिकाणी आज दिल्ली वारी करतायत. आज राज्याचं ह्यांना काही घेणं देणं पडलेलं नाही. आज लाडकी बहीण योजना या ठिकाणी तुम्ही आज आणलेली आहे आणि या ठिकाणी महिला आज आमच्या बहिणीवरती या ठिकाणी या राज्यामध्ये अत्याचार होत आहेत. आज आम्ही या जो बदलापूर येथे ज्या चिमुरटीवर जो अत्याचार झाला त्याचा मी महाविकास आघाडीच्या वतीनं व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार माढा तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रभर जे आज महाविकास आघाडीनं आंदोलन पुकारलेलं आहे, तसं तर बंद पुकारलेला होता, परंतु काल कोर्टाच्या आदेशानं बंदला अडचण आल्यामुळं परत राज्याचे व देशाचे नेते शरद शरदचंद्रजी पवार साहेब व उद्धव साहेब आणि नाना पटोले यांच्यात विचार विचारविनिमय होऊन बंद हा तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून शांततेच्या पद्धतीनं आंदोलन निश व निदर्शने करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना माढा तालुक्याच्या वतीनं मी प्रथमतः बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये भरपूर घटना घडलेल्या आहेत, जसे की कोपर्डीला घडली होती, त्यावेळेस मोर्चे निघाले आणि अजूनसुद्धा काही प्रकरणाचे आवाज उठले. आता परवा बदलापूरला असेल, तिथं पोलिसांनी फिर्याद घ्यायला दिरंगाई केली, त्यामुळं तिथं जनक्षोभ उसळून रेल रेल रोको झाला, यासारखे आंदोलन होत आहे. त्यामुळं गृह खातं महाराष्ट्राचं तर फेल आहे, देशाचंही फेल आहे आणि महाराष्ट्राचंही फेल आहे. आणि तसेच त्यानंतरसुद्धा बाजूलाच असल्या अमरनाथ असेल, नाशिक असेल, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा तीन चार घटना महाराष्ट्रात या तीन चार दिवसामध्ये घडलेल्या आहेत, त्यासुद्धा चिमुरड्याच आहेत. अशा चिमुरड्यावर अमानुषपणे जे नराधम कृत्य करत, अत्याचार करत आहेत आणि त्या त्यांच्या नराधमाच्या वासनेला बळी पडत आहेत, त्या सर्वांना न्याय द्यावा व पुढं त्या त्या नराधमांमध्ये अशा भीती व दहशत निर्माण व्हावी कायद्याची, यासाठी माझी या सरकारकडे मागणी आहे की त्यांनी भर चौकात या आरोपींना फाशी देण्यात यावी.
आपल्यासोबत काही अजून या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल की सध्या आपण जो आहे तो तोंडावरती पट्टी बांधून निषेध केला जातो?
सर्वप्रथम बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी निषेध करतो. आणि परवा दिवशी ज्यावेळेस आरोपीला कोर्टात हजर केलं गेलं त्यावेळेस सरकारी वकिलांनी ज्या काही भूमिका घेतल्या, भूमिकेवरती माननीय न्यायालय न्यायालयानं काही निरीक्षणं नोंदवली होती की चौदा चौदा तास त्या ठिकाणी एका प्रेग्नेंट असणाऱ्या भगिनीला आपली फिर्याद नोंदवण्यासाठी त्या ठिकाणी बसवलं गेलं. ह्याच्यावरती कोर्टाने अतिशय एकदम ताशेरे ओढले राज्य सरकारवरती. प्रत्येक गोष्टीला जर आंदोलनं झाल्यानंतरच तुम्ही जर तक्रार नोंदवणार असाल, त्या ठिकाणी न्याय देणार असाल तर मग आम्हाला त्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा लागेल. आणि त्याच घटनेच्या नंतर कालच्या जी बातम्या आल्या होत्या, काल दिव्य मराठी वगैरे दैनिकाला बातम्या आहेत, आणि त्याच्यानंतर काल कोणीतरी सुप्रीम कोर्टामध्ये जातोय, महाराष्ट्र बंदच्या विरोधामध्ये काहीतरी याचिका दाखल करतो आणि त्याच्यावरती परत सर्वोच्च न्यायालय बंद पुकारता येणार नाही अशी भूमिका घेतं, हे कुठेतरी थोडंसं विरोधाभासाचं आहे. आणि म्हणून राज्य सरकार म्हणून हे जे काही विद्यमान सरकार आहे हे दीड हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली देऊन तोंडाला पानं पुसत आहे. गेल्या सहा महिन्यातला घटनाक्रम जर बघितला तर दर तीन मन तीन मिनिटाला एक बलात्काराची घटना या महाराष्ट्रामध्ये नोंदवली गेलेली आहे. हे अतिशय निंदनीय आहे. दुसरी बदलापूरच्या घटनेच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर बदलापूरची घटनेची जी काही त्या ठिकाणची संस्था आहे ही जे काही राज्याचे उपमुख्यमंत्री व त्यांची जी काही त्या संघाशी संलग्न आहेत त्या संस्था त्यांच्याशी संलग्न असल्या कारणानं चौदा तास त्या ठिकाणी गुन्हा नोंद करून घेतला गेला नाही. आणि मग त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री म्हणतात की लोकांना राजकारण करायचं वगैरे वगैरे, हे अतिशय म्हणजे निंदनीय आहे. घडलेली घटना निंदनीय होती, त्याच्यावरती फिर्याद नोंदवून तत्काळ आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाच्या समोर त्यांनी उभा करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न घडल्यामुळे लोकांचा उद्रेक झाला. एका महाराष्ट्रामध्ये गरोदर भगिनीला चौदा चौदा तास जर महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनला बसावं लागत असलं आपली फिर्याद नोंदवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी, तर कायदा सुव्यवस्था आहे कुठे?
तर बदलापूरच्या घटनेचं आपण बघितलं की त्यांचा गुन्हासुद्धा नोंद करून घ्यायला दोन दोन दिवस गेले. एवढी जर अशा प्रकारची अमानुष घटना घडत असेल आणि त्यांना न्याय जर मिळत नसेल तर महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था कुठेतरी बिघडलेली दिसते. आणि त्यामध्ये त्या बदलापूरच्या नागरिकांनी त्यावेळी तिथं रेल्वेवर आंदोलन केलं आणि त्यातसुद्धा जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना राजकारण दिसत असेल तर खरं तर ही एक निंदनीय बाब आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करून त्या पीडितेला पीडितेला न्याय मिळावा त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तर जर पाहिलं तर खरं तर महिला सुरक्षित आहेत का? आणि या चिमुरड्यावरती आणि महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार हे वाढत चाललेले आहेत. यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं टेंभुर्णी असेल किंवा राज्यामध्ये या ठिकाणी तोंडावरती पट्टे बांधून या घटनेचा मात्र निषेध केला जातो आहे. सदर घटनेचे निवेदन टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे ए पी I जोग साहेब व पी एस I Dange साहेब व सर्व पोलीस स्टाफ यावेळी उपस्थित होता. या आशयाचं निवेदन टेंभुर्णी पोलीस स्टेशनला देण्यात आलं.